नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं कृषी वाहिनी या यूट्यूब चॅनलमध्ये तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत आणि शेतकरी मित्रांनो तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेलॅकॉन दाबा जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील तर बघूयात काल कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला आहे बाजार समिती आहे तासगाव आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची किमान दर आहे चार हजार सातशे साठ रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार आठशे साठ रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे मंगळ पीर आवक आलेली आहे एक हजार सातशे एक्कावन्न क्विंटलची किमान जर आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण जर चार हजार तीनशे पन्नास रुपये यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकरदन पिंपळगाव रेणू आवक आलेले हे केवळ तीन क्विंटलची किमान आहे चार हजार पाचशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण जर आहे चार हजार पाचशे पन्नास रुपये तरी आपण जर वाचलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा आणि शेअर करा धन्यवाद